नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आज दुपारपासून भरपूर पाऊस पडत आहे आणि थांबायचं नावसुद्धा घेत नाही आहे. आणि एवढा पाऊस पडला आहे का ओढे नाले एक झालेले आहेत, कारण की सर्वकूनच पाऊस पडला, त्याच्यामुळे पाणी वाहत वाहत आलेलं आहे. आणि आता पाच वाजत आले तरी काय पाऊस उघडत नाही आहे. म्हटलं मग आता मुलांना जाऊन शाळेतून घेऊन यावा. शाळा पण जवळच होती, त्याच्यामुळे मग छत्री घेतली आणि मुलांना घेण्याकरता गेले, कारण की रोज तर काय एवढा पाऊस पडत नाही आणि जरी पडला तरी उघडतो थोड्या वेळाने. पण आज तर दोन वाजल्यापासून पाऊस चालू होता, आता तर पाच सव्वा पाच झालेत तरी पाऊस काय उघडत नाही आहे. मग म्हटलं मुलं तर भिजतच येते, त्यांना तर काय तेवढंच लागतं की म्हणत होते की घ्यायला कशाला आली, आम्ही आलो असतो. पण म्हटलं नको, भिजले की वातावरण एक तर बदललेलं आहे, नवीन पाणी आणि त्याच्यात पावसात जर भिजले तर मग अजूनच सर्दी होईल आणि मग शाळेला पण दांडी मारते ते. म्हटलं मग आता घेऊन यावा. आणि मी पण तशी काय घराच्या बाहेर नसतेच निघले पावसाचं. म्हटलं मग चला आपण पावसाचा थोडा आनंद घ्यावा. आणि आता हे बघू शकता किती केटे भरून पाणी पुढं चाललेलं आहे आणि जमिनीबरोबर सुद्धा पाणी चालत आहे. आता हे आमचे ओढे आहेत, हे उकरलेले आहेत, जेणे की जास्त पाणी साचावा म्हणून. आणि मुलंसुद्धा बघायला आले होते. अरे म्हटलं जाऊ नका जाऊ नका, तरी म्हटले नाही आम्हाला घेऊन चला. आणि शाळेतून आले तेच सांगत होते की दुसऱ्या दिवशी आमच्या शाळेत दिंडी मिरवणुकीचा कार्यक्रम आहे आणि आम्हाला नऊवारी साड्या घालायच्यात. आणि मग आता ही काय मुलीला साडी तेन घातली आणि आता ती शाळेत जायला निघालेली आहे. आणि आज सर्वच शाळेतल्या मुलांना नऊवारी साड्या घालून बोलवलं होतं. मुलांना धोती कुर्ता, ज्यांच्याकडं मूर्ती असेल विठ्ठल रुक्माईची त्यांनी मूर्ती आणायची, काहींनी तुळस, काहींनी पताके, असं सर्व काही आणलं होतं. आणि आता ही बालदिंडी पण आलेली होती. आता हे अंगणवाडी ते पहिली दुसरी पाचवीपर्यंतचे मुलं होते, लहान लहान होते, काही मोठे होते. आणि मोठे मुलं लवकर निघून गेले, पण हे छोटे होते त्याच्यामुळे हे मागच राहिले होते. हे लहान लहान मुलं एवढे भारी नटले होते, काहींनी फेटे तर काहींनी नऊवारी साड्या, काहींनी मुलांनी धोतरंसुद्धा घातले होते, काहींनी नेहरू पायजामा घातला होता. अशाच मुलांना लहान लहान यांना आनंद भेटतो. आणि टाळाच्या वाद्यामध्ये ज्ञानोबा माऊली तुकाराम असे सुद्धा म्हणत चालले होते. काही मुली तर लेझिमसुद्धा खेळत चालल्या होत्या. एक आनंद राहतो की वारी दिंडी काही असं निघलो फेरी, तर मग हे असे कार्यक्रम राबवले जातात. माझी अशी जर्नी पाहण्याकरता माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब.